सर्व महापुरुषांना मी प्रथम तर अभिवादन करतो व माझा सुरवंशी कुटुंब माझा आणि वाकोडे बाबांचं कुटुंब आणि देशमुखांचं कुटुंब देखील रस्त्यावरती निघालेलं आहे कारण फक्त आणि फक्त न्यायासाठीच निघालेलं आहे काही दिवसापूर्वी संविधानाचं विटंबना झालं त्या आंदोलनामध्ये जे निर्दोष मुलं मावशी होते त्यांना सगळ्यांना उचलून घेऊन गेले पोलिसांनी व त्यांना अटक करून पोलीस स्टेशन मध्ये खूप मारहाण करण्यात आलं एवढं मारलं की एखाद्या जनावराला आपण एवढं मारत नाही एवढं मारलं व माझ्या भावाचा जीव घेतला माझ्या कुटुंबावर सगळा समाज तुझ्यासोबत अविनाश घाबरू नकतो

सगळे दिसतात माझा भाऊ दिसत प्रत्येक वेळेला जिथं म्हणे तिथं हजर राहायचा पण आज माझा भाऊ दिसत नाही खूप मोठा अन्याय झालाय दहा लाख रुपये घेऊन पोलिसांनी दहा लाख रुपये घेऊन जिल्हाधिकारी आमच्या घरापर्यंत आले तरी पण आम्ही दहा लाख रुपये नाकारले का नाकारले आमच्यासाठी नाही तर तुमच्यासाठी नाकारले माझ्या कुटुंबावरती जे वेळ आले ते तुमच्यावरती वेळ येऊ नये म्हणून आम्ही ते मदत नाकारली माझ्या भावानं का चूक केली होती केवळ माझ्या भावावरती अन्याय झाला माझ्या भाऊला खूप मारण्यात आला हा माणूस मारहाण करून माझ्या भावाचा जीव घेतला माझ्या भावाचा जीव काय म्हणला आई दिवस रात रडते मी जरी असलो तर माझं मन घाकड आहे माझ्या घरच करता गेला माझ्या मनामध्ये असं विचार फिरतात प्रत्येक काय करायचं माझ्या घरचा गेल उधार गेला पैशाला घेऊन काय चालव काय मला न्याय पाहिजे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आमच्या कुटुंबाची एकच इच्छा आहे जोपर्यंत न्याय भेटणार नाही जोपर्यंत त्या पोलिसावरती गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आमच्या कुटुंबाचं सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकच मत राहील जोपर्यंत आमच्या शरीरामध्ये जीव आहे तोपर्यंत आम्ही न्यायासाठीच लढणार आहोत आणि जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत हे लॉंग मार्च असच चालू राहील आशिष भाई वडील माझ्या भावांचा जेवण खून झाला त्यांना देखील धक्का बसला त्यां त्यांचे पण कुटुंब आज रस्त्यावरती आलं हे जे आपण लॉंग मार्च काढतो याच्यामध्ये प्रत्येकाने सामील व्हावं व आशिष भैयाला देखील मदत करावं कारण त्यांना हे नेतृत्व घेतलेले आहेत त्यांनी आणि जे माझ्या भावावरती वेळ आली आहे ते इतर कोणत्याही भावावरती वेळ येऊ नये आता माझ्या कुटुंबाला काय सुचत नाही काय करायचं काय नाही सगळ्यांनी एकत्र ये आमची पैश पैशाची हे नाही अपेक्षा नाही आम्हाला फक्त न्याय पाहिजे जे माझ्या भावाला मारले जोपर्यंत त्यांना फाशीची शिक्षा होत नाही आमचं कुटुंब हट मागा हटणार नाही एवढंच सांगतो आणि माझं दोनशे संपवतो शहीद सोमनाथ सूर्यवंशी ज्या पद्धतीने या जातीवादी व्यवस्थेने सोमनाथ सूर्यवंशीचा जीव घेतला त्याच पद्धतीनं परभणी जिल्हा नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राच्या आंबेडकरी चळवीची मुलूक मैदानी तो लोकनेते शहीद विजय बापडे साहेब यांच्या सुद्धा जीवाचं बलिदान यांचा सुद्धा जीव या जातीवादी प्रशासनाने घेण्याचं काम केलेलं आहे त्यांचा मुआवजा आंबेडकर समाज घेतल्याशिवाय राहणार नाही म्हणूनच या ठिकाणी धरणे आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून आणि लॉंग मार्च निघलेल्या पहिल्या दिवसापासून वाकोडे साहेबांची मुलगी सॉ या ठिकाणी प्रियंका ताई उपस्थित आहे मी तिला विनंती करतो की आपण लॉंग मार्चच्या तिसऱ्या दिवशी बोललं पाहिजे सर्वांना माझा क्रांतिकारी जय मला फक्त दोनच शब्द बोलायचे मी काही जास्त बोलणार नाही अविनाश भैया रडायचं नाही आपल्याला आपल्याला लढायचंय आता तुझा भाऊ तुझा भाऊ आणि माझं नाम शहीद झाले शान लढू न पोहोचतो आता तर मला हे म्हणायचे कि आपलं हे लॉंग मार्च आहे याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणे सहभागी व्हा मी रमाईचे लेख मी सहभागी झाले माझ्या भावाची मी साथ देणार शेवट प्रेंत देणार आणि माझी इच्छा आहे की तुम्ही सगळ्यांनी माझ्या भावाची साथ द्यावी आणि तुम्ही सगळ्यांनी साथ दिली तर हीच आपल्या बाबाला खरी श्रद्धांजली राहील सोमनाथला खरी श्रद्धांजली राहील तर तुम्ही सर्वांनी माझी विनंती आहे सर्व इथं सर्व आपल्या भीम सैनिकांना की सगळ्यांनी सामील व्हा ह्या लाँग मार्च मध्ये आणि आम्हाला सपोर्ट करा धन्यवाद यानंतर लॉंग मार्च जो निघालेला आहे यामध्ये महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरवादी युवा नेते नेते कार्यकर्ते सर्व येत आहेत त्याच पद्धतीनं जो नितिन आगे नितिन नितिन आगे जंज्यावर ॲट्रोसिटीचा केस करायचा होता त्यांच्या बाजूने ही भूमिका मांडण्यासाठी भूमिका घेणारे ॲडव्होकेट विलास दादा लोखंडे या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्यांना ते, विनंती विनंती करतो की ॲडव्होकेट साहेब आपण या ठिकाणी बोलले पाहिजे एका वकिलाशी आपल्या बाजूना लाँग मार्च मध्ये सहभाग आहे की तिमागच्या